नमस्कार, मानसी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण गाऊनचा ना नवीन असा छान पॅटर्न बघूया. गाऊनचा आज नवीन कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे, ते सुद्धा अगदी ऑफरमध्ये. ही गाऊनची प्रिंट आहे ना, खूप क्वचितच अशी प्रिंट आपल्याला बघायला मिळते. इतकी सुंदर ही प्रिंट आहे. गाऊनची छाती सेहेचाळीस आहे पूर्ण अगदी, आणि उंचीला म्हणाल तर उंचीला सुद्धा फुल आहे. आणि हात सहा इंचाचे हात आहेत. पूर्ण कॉटनमध्ये हे मटेरियल आहे. शिवाय गळा असा गोल आहे. पुढे दोन बटणं आहेत, पुढे दोन एक दोन प्लेटी आहेत आणि पूर्ण अशी बो गोट गोट असतो ना तसा गोट आहे बघा, पूर्ण असा गोट आहे. पण या कापडावर जी प्रिंट आहे ना ती खूप छान आहे अगदी. हे खूप क्वचित अशी प्रिंट आपल्याला बघायला मिळते. इतकी सुंदर प्रिंट आहे ना की हा गाऊन घातल्यानंतर किती सुंदर वाटेल. हा ब्लॅक कलर आहे आणि याचं मटेरियल म्हणाल ना तर इतकं सुंदर आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे अगदी. हे बघा, पाठीमागे पण अशी गोट दिलाय आणि इथे दोन प्लेटी दिल्यात. इतकं सुंदर असं कापड आहे, मटेरियल छान एकदम सॉफ्ट आहे पूर्ण. आणि हात पण अगदी असे मोठे वगैरे नाही आहेत, अगदी सहा इंचाचे याचे हात आहेत. पण याची प्रिंटच बघितल्यावर इतकी छान वाटते ना की खूप, म्हणजे याआधी पण असेच गाऊन मी मागवले होते ना, त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ केला होता, पण या प्रिंटचे गाऊन लगेच माझ्याकडून संपले अगदी. म्हणून पुन्हा हा मी मागवले, हे सगळे मा माल परत मागवला. इतकी सुंदर ही प्रिंट आहे की छान वाटतात असे गाऊन अगदी घातल्यानंतर. त्याच्यात तीन कलर आहेत हा. हा एक सुरुवातीचा ब्लॅक कलर आणि सगळे कलर फ्रेश आहेत हा. शिवाय प्युअर कॉटन, क्वालिटी उत्तम आहे या कापडाची. दुसरा कलर एक बघूया याच्यातच, सेम याच प्रिंटमध्ये हा. हा बघा, हा रेड कलर आहे, पण याच्यावर प्रिंट बघा ना, ही पण किती छान आहे. इतकी सुंदर प्रिंट आहे ना, आणि कलर अजिबात ह्याचा जाणार नाही. अगदी कॉटन म्हटलं की थोडाफार जातो खळ, पण जास्त असा जाणार नाही. इतकं सुंदर ह्याचं मटेरियल आहे आणि ते सुद्धा अगदी आपल्याला परवडेल अशा रेंजमध्ये. नऊशे पन्नास रुपयात तुम्हाला तीन गाऊन सेलमध्ये मिळणार आहेत आणि शिवाय पूर्ण महाराष्ट्रभर फ्री शिपिंग.
हे बघा, पाठीमागे पण अशीच आहे प्रिंट. इतकं सुंदर काम आहे ना याच्यावर की क्वचित असे गाऊन आपल्याला अगदी बघायला मिळतात आणि बघितल्यावर लगेच आवडतात. असं आजचं गाऊनचं कलेक्शन आहे. इतकी बारीक प्रिंट आहे की हा गाऊन घातल्यानंतर ना इतका सुंदर दिसेल ना, उठून दिसेल. शिवाय कापडाची क्वालिटी एक नंबर आहे, उत्तम क्वालिटी आहे. याच्यातच हे तीन कलर आहेत जो मी दाखवते. हा रेड कलर, त्याच्या आधी दाखवला तो ब्लॅक कलर आणि हा एक चॉकलेटी कलर किंवा कॉफी कलर. हा बघा, यात हे तीन कलर आहेत. किती सुंदर आहे बघा. पॅटर्न तोच, फक्त कलर वेगळे, डिझाईन तीच, प्रिंट तीच, पाठीमागे पण तीच प्रिंट. पाठी बोटने याचा गोट आहे, हात पण अगदी छोटेच आहे, सहा इंचाचे हात आहे, अगदी नॉर्मली जेवढे असतात ना तसे. शिवाय गळा पण अगदी गोल आहे, पण याची प्रिंट अतिशय छान आहे आणि कापड क्वालिटी एक नंबर आहे. उंचीलाही भरपूर आहे गाऊन. सेहेचाळीस छाती आहे या गाऊनची. सेहेचाळीस छाती पर्यंत हा गाऊन अगदी व्यवस्थित बसेल. उंचीलाही फुल आहे. इतकं सुंदर आजचं कलेक्शन आहे आणि शिवाय आपल्याला परवडेल अशाच रेंजमध्ये आहे. नऊशे पन्नास रुपयात तुम्हाला गाऊन तीन पीस अगदी पूर्ण महाराष्ट्रभर फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहेत. माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्याच्यातच एक दुसरा पॅटर्न बघूया. कापड तेच, मटेरियल तेच, फक्त थोडी डिझाईन वेगळी. हा एक त्यातलाच पॅटर्न आहे, फक्त थोडी डिझाईन वेगळी आहे. ही पण डिझाईन किती सुंदर आहे बघा, एकदम छान असं आजचं कलेक्शन आहे. याचे पण हात सेम तसेच आहेत, गळा वगैरे अगदी सेम आहे, काहीच फरक नाही आहे, फक्त थोडी प्रिंट वेगळी आहे आणि ती सुद्धा अतिशय सुंदर आहे. ही पण प्रिंट बारीक प्रिंट आहे एकदम. याच्यात पण तीन कलर आहेत. हे बघा पाठी कसं आहे, सेम बॅक पण तशीच आहे अगदी. इतकं सुंदर आहे ना आजचं कलेक्शन की कापड असं हातात घेतल्यावरच वाटतं एकदम सॉफ्ट कापड आहे आणि प्युअर कॉटन मध्ये आहे. सुंदर आहे गाऊनचं आजचं कलेक्शन एकदम. त्याच्यातच एक दुसरा कलर दाखवते, याच्यात पण तीन कलर आहेत. हा एक आहे, उंचीला भरपूर आहे हे गाऊन. हे बघा, हा नेव्ही ब्ल्यू कलर पण आहे हा म्हणता येईल आणि ब्लॅक पण म्हणता येईल. फोटोत दिसताना ब्लॅक दिसतोय पण ऍक्च्युली हा नेव्ही ब्ल्यू आहे, डार्क नेव्ही ब्ल्यू असतो ना तसा आहे हा. ह्याची पण बॅक बघा कशी सुंदर आहे. पूर्ण प्रिंट एकच आहे गाऊनवर, पण इतकी सुंदर आहे बारीक प्रिंट, ही खूप छान आहे अगदी.
याच्यात आणखीन एक कलर आहे, तो पण किती छान आहे बघा, फ्रेश आहे एकदम. हा बघा, हा कॉफी कलर, चॉकलेटी कलर, इतके सुंदर सुंदर कलर आहेत, सुंदर सुंदर प्रिंट आहेत. शिवाय कापडाची क्वालिटी उत्तम, मटेरियल उत्तम. जो कोणता आवडेल त्याचा पटकन स्क्रीनशॉट मारा आणि मला व्हॉट्सअपवर मेसेज करा किंवा फोटो टाका. नऊशे पन्नास रुपयात तुम्हाला अगदी तीन गाऊन घरपोच फ्री शिपिंगमध्ये मिळतील. पूर्ण महाराष्ट्रभर फ्री शिपिंग आहे.